शाही पदर म्हणतात, झुमका बुट्टी म्हणतात. कडियल Paithani येवल्याला स्वतः बनारस प्युअर सिल्क, ही प्युअर हँडलूम आणि कुंडी पल्लू म्हणतात. ही नल्ली सिल्क मध्ये चालणारा पॅटर्न आहे, म्हणून सुद्धा मिळेल. खूप सुंदर आहे. ही महाराणी Paithani, ही सॉफ्ट सिल्क Paithani.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील लक्ष्मी रोडवर असलेल्या Shivshahi paithani या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या पैठण्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk पैठण्या आणि प्युअर सिल्क पैठण्यांचं लग्नसराई आणि गुढीपाडव्यासाठी आलेलं नवीन कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये आपल्या सगळ्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज नवीन कलेक्शन आणलेले आहे. सेमीमध्ये सेमी Paithani पासून तर प्युअर पर्यंत तुम्हाला नवीन कलेक्शन आणि नवीन जनरेशनच्या साड्या आलेल्या आहेत. ही कडियल Paithani ही साधारण Semipaithani येते, सेम प्युअरची कॉपी केलेली आहे. Semipaithani कडियलमध्ये शेवटपर्यंत बुट्ट्या येणार याला.
कडियलमध्ये
कॉपरचे बुट्टे आहेत, पदर पण कॉपर आहे. साधारण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याला, Contrast blouse.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज प्लेनमध्ये. आणि ह्याची रेंज काय आहे?
याची रेंज साधारण पाच साडेपाच या रेंजमध्ये आहे, पाच साडेपाच पर्यंत आहे.
पाच साडेपाच पर्यंत. आणि ह्याच्यात कलर चार्ट असेल ना?
याच्यामध्ये स आठ ते दहा कलर येतील तुम्हाला.
आठ ते दहा कलर.
हो,
कलर सुंदर आहे ह्याचा पण.
भरपूर कलर मिळतील तुम्हाला कलेक्शन याच्यामध्ये.
ही सॉफ्ट सॉफ्ट सिल्कमध्ये
सिल्क Paithani, सॉफ्ट सिल्कमध्ये Paithani ही साधारण सहा साडेसहा पर्यंत आहे. मोठा पदर येणार याला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, शेवटपर्यंत बुट्टे येणार, मीना बुट्टी दिलेली आहे. याच्यामध्ये पण आपल्याला कलर्स मिळतील, साधारण सहा साडेसहा पर्यंत आहे.
बुट्टी पूर्ण सहा साडेसहा पर्यंत.
हो, ही मुनिया Paithani, ट्रिपल मुनिया म्हणतात.
मुनिया Paithani, हां,
ही Semipaithani आहे. याच्यामध्ये प्युअर प्युअर जेव्हा बनेल तेव्हा साधारण तीस पस्तीस हजाराच्या पुढे रेंज जाते. ही सेमीमध्ये आपण स्वतः बनवलेली आहे. ट्रिपल मुनिया म्हणतात याला.
ट्रिपल मुनिया.
शेवटपर्यंत बुट्टे आहे त्याला, टू थाउजंड बुट्टी येणार. पदर पण छान आहे, सुरेख कुंडी पल्लू म्हणतात त्याला.
अच्छा, याची एका साईडची बॉर्डर छोटी, एक एक मोठं.
हो, वरची बाजू लहान आहे आणि खालची बाजू मोठी येणार.
हां, खालची मोठी.
शेव आणि ह्याच्यात पण कलर्स कॉम्बिनेशन मिळतील तुम्हाला.
आणि ह्याची रेंज काय आहे?
साधारण सहा साडेसहा पर्यंत आहे. ही महाराणी Paithani ही सेल्फमध्ये येते.
सहा साडे. महाराणी Paithani, हां,
याच्यामध्ये सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट हे दोन्ही येतात. हे सेमीमध्ये आहे. याच्यामध्ये पण प्युअरची कॉपी सेम कॉपी केलेली आहे सेमीमध्ये. प्युअर साधारण घ्यायला गेलो तर पंचवीस हजार पाचशे, ही सेमीमध्ये तुम्हाला साधारण सात हजारापर्यंत मिळेल.
सात हजारापर्यंत.
हो, शेवटपर्यंत टू थाउजंड बुट्टी आहे, कॉन्ट सेल्फ ब्लाऊज.
आणि याचा सेल्फमध्ये ब्लाऊज आहे.
हो, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर चार्ट मिळतील, सात ते आठ कलर मिळेल. हे सगळं खास लग्नासाठी हे बनवलेले आहेत नवीन कलर.
लग्न सराईसाठी नवीन कलेक्शन.
चंद्रकोरमध्ये सेमी पैठणीच आहे.
छानपैकी पदर आहे, रंगीबेरंगी सात रंगी पदर आहे. ही साधारण पाच साडेपाच पर्यंत आहे.
पाच साडेपाच पर्यंत.
हो, साडेपाच हजार.
आणि याच्या चंद्रकोर
आणि याच्यामध्ये बुट्टीचा प्रकार वेगवेगळा आहे बघा, सिल्वर आणि गोल्डन दोन्ही घेतलेले आहे.
गोल्डन दोन. हां,
ही Semipaithani आहे. साधारण प्युअरमध्ये यायला याच्यामध्ये घ्यायला गेले तर साधारण अकरा हजार पाचशे पासून सुरुवात आहे.
आणि साडी अकरा हजार पाचशे.
हो, मग तुम्हाला जे जशी पाहिजे तशी आपण बनवून पण देतो शिवशाहीमध्ये.
आणि बनवून पण मिळते.
हो, आपले स्वतःचे लूम आहेत, बनवून सुद्धा मिळेल तुम्हाला.
अच्छा, हां, अच्छा. आणि याचा
साधारण त्याला वेळ लागतो, साधारण एक तीन महिने लागतात बनवून घेण्यासाठी.
तीन महिने लागतात.
हो, किमान.
ओके. आणि ह्याच्यात कलर ऑप्शन असतीलच.
हा, कलर आहेत ना, आठ ते दहा कलर मिळतील तुम्हाला.
ओके.
ही कांजीवरममध्ये सेमी कांजीवरम आहे.
कांजीवरम
कॉन्ट्रास्ट पदर येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आणि कोयरी बुट्टी आहे शेवटपर्यंत. यात पण आठ ते दहा कलर मिळतील.
कोयरी बुट्टी.
खूप सुरेख डिझाईन आहे, खूप सुरेख कलर आहे.
ह्याची पदराची
आणि जेवढं कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट ब्ला ब्लाऊज येणार याला रेड कलरचा.
हां,
हा ब्लाऊज आहे.
आणि हा फिरता कलर आहे का धूपछाव.
हो, फिरता कलर आहे, ड्युएल कलर म्हणतात त्याला.
आणि याची पदराची डिझाईन खूप सुंदर आहे,
खूप सुंदर आहे, मोठे कोयरीसारखं दिलेलं आहे पैठणीमध्ये.
मोठे कोयरी. हां, याची रेंज काय आहे?
ही स ही साधारण सहापर्यंत आहे.
आणि सहापर्यंत आहे.
हो, पाच हजार सातशे.
पाच हजार सातशे.
याच्यात पण आठ ते दहा कलर मिळतील तुम्हाला. पैठणीमध्ये नवीन बुट्टी आहे, ही साधारण झुमका बुट्टी म्हणतात त्याला.
झुमका बुट्टी
हो, सेमी पैठणीमध्ये याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. हा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट, शेवटपर्यंत झुमका बुट्टी.
कॉन्ट्रास्ट,
हे आता नवीनच बुट्टी काढलेली आहे.
नवीन बुट्टी,
याच्यामध्ये झुमका बुट्टी आणि एक नथ बुट्टी असे दोन प्रकार आहेत.
नथ
हे बघा, ही नथ बुट्टी सेमी पैठणीमध्ये साधारण याची रेंज सहा हजार पाचशे सात हजारापर्यंत हे सेमी सिल्कमध्ये.
नथ सेमी सिल्कमध्ये
हो, प्युअरची पाहिजे असेल तर आपण बनवून घेऊ शकता. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आणि शेवटपर्यंत बुट्टी आहे.
शेवटपर्यंत बुट्टी. आणि
यात पण आठ ते दहा कलर मिळतील.
हां,
कलर पण बघू शकतो आपण. हे बघा, साधारण हे नथमधले कलर्स. हा मेझंटा आहे, हा राणी आहे, हा मस्टर्ड आहे, हा वेगळा कलर आहे, पिस्ता colour, लाईट पॅरेट कलर म्हणतात याला, आणि हा त्याच्यामधला रेड कलर.
light light colour आहे हा, Red colour,
साधारण तुम्हाला याच्यामधले सुद्धा बुट कलर्स मिळतील.
झुमका पॅटर्न
झुमकामध्ये झुमकामध्ये पण पाच ते सहा कलर आहेत. हे बघा, हे तुमच्या समोर आहेत, हे सगळे पाच ते सात कलर आहेत.
दोन्हीची प्राइस सेमच आहे का फरक आहे म्हणजे?
साधारण थोडा फरक आहे. ही पाच सातशेची आहे, ती पण तेवढीच आहे, सेम प्राइस आहे.
थोडा फरक. हां.
ही चंद्रकोरमध्ये प्युअर Paithani, pure Paithani साधारण ही अकरा हजार पाचशे.
pure Paithani.
मी तुम्हाला उल्लेख केला होता आधीचं Semipaithani दाखवताना, हे प्युअरमध्ये.
हां, हे प्युअरमध्ये
हां, याची रेंज साधारण अकरा हजार पाचशे पासून सुरुवात आहे. हे प्युअर सिल्क, हो Puresilk असून हे मशीन वर्क असतं.
अकरा हजार पाचशे पासूनच स्टार्ट होते. हां
याच्यामध्ये हँडलूम पाहिजे तर हँडलूम सुद्धा मिळेल तुम्हाला.
हां
त्याची साधारण रेंज तीसच्या पुढे जाते.
तीसच्या पुढे.
एकदम प्युअर हँडलूम आणि प्युअर रेशमी.
हं.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याला आणि मोराचा पदर आहे आणि शेवटपर्यंत बुट्टे येणार.
शेवटपर्यंत बुट्टे आणि दोन प्रकारचे बुट्टे ह्याच्यात,
दोन प्रकारचे बुट्टे आहेत, एक तर कॉपर आहे आणि एक गोल्डन आहे.
गोल्डन.
सुंदर कॉम्बिनेशन आहे आणि पॅरेटला हा ग्रीन, शक्यतो फार लोकांना हे कलर कॉम्बिनेशन आवडतो,
हं. आवडतं आहे, चालणार आयटम आहे हा.
चालणारा पॅटर्न आहे. याच्यामध्ये पण कलर्स कॉम्बिनेशन मिळतील तुम्हाला. Puresilk येवला Paithani हे आपण स्वतः बनवू बनवतो. आपले येवल्याला स्वतःचे लूम्स आहेत. असा पदर येतो. Puresilk प्युअर हँडलूम ही सुरुवात आहे इथून. ही साधारण पंधरा हजार पाचशे.
पंधरा हजार पाचशे.
हां, मागे धागे सुद्धा दिसत नाही याला, पूर्ण हँडलूम आहे.
हां, पूर्ण हँडलूम आहे,
याच्यामध्ये इकडनं सुरुवात आहे साधारण पंधरा हजार पाचशे पासून तर तुम्हाला दीड दोन लाखापर्यंत बनवून मिळेल.
बनवून मिळेल,
हां, आपल्याला येवल्याचे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे, आपले लूम्स आहेत, त्यामध्ये तुम्ही ऑर्डर देऊन पण बनवून घेऊ शकता.
बनवू शकतो.
ही प्युअर हँडलूम, ही प्युअर येवल्याची जी Paithani म्हणतो ट्रेडिशनल आणि खानदानी, ही साडेपासून सुरुवात झालेली आहे.
प्युअर हँडलूम. हां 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 हां
तर याच्यामध्ये कलर्स कॉम्बिनेशन मिळतील. आता माझ्याकडे साधारण पन्नास कलर आहेत, हो अवेलेबल आहेत.
पन्नास कलर ह्याच्यामध्ये.
ही नल्ली सिल्कमध्ये
नल्ली सिल्क,
कॉन्ट्रास्ट पदर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. शेवटपर्यंत मोर आणि चक्र असे दोन बुट्टे दिलेले आहेत.
चक्र असे दोन बुट दोन बुट्टे आहेत. हां
काटाला पण मोर आहेत पूर्ण, पदरामध्ये पण मोर आहेत. म्हणजे Paithani नको असेल तर ह्या नल्ली सिल्कचा कस्टमरनी विचार करावा. आणि याच्यामध्ये कसं आहे, मीना बुट्टी सुद्धा आहे आणि सुरेख कलर कॉम्बिनेशन आहे.
हां
याच्यामध्ये पण आठ ते दहा कलर मिळतील तुम्हाला.
आठ ते दहा कलर. आणि ह्याचा पदर वेगळा आहे, म्हणजे
हो, Paithani नको असेल तर हे या पदराचा आहे, पदर पण वेगळा दिलेला आहे.
पदर पण वेगळा आहे.
हो, साधारण ही तेरा हजार पाचशे.
तेरा हजार पाचशे पर्यंत.
यात पण चार पाच कलर मिळतील. महाराणी कलांजली
महाराणी कलांजली.
ही तुम्हाला मी सेमीमध्ये सुद्धा दाखवलेली आहे, सात हजार प्राइस होती.
हां हां
ही प्युअर हँडलूम आणि प्युअर रेशम.
प्युअर रेशम.
हो, याच्यामध्ये तुम्हाला किमान पंचवीस कलर तरी मिळतील. हे पूर्ण हँडलूम आहे.
हो,
याची साधारण पंचवीस हजार पाचशे ही प्राइस आहे. यात आठ ते दहा कलर मिळतील तुम्हाला.
आणि बुट्टा असा जवळ-जवळ येतो.
हो, एकदम जवळजवळ बुट्टी येणार शेवटपर्यंत आणि एकच कलर येतो पूर्ण.
हां.
या साडीला साधारण पहिले कसं शालू शालूच्या ऐवजी लोक आत्ता फंक्शनसाठी ह्या साड्या घेतात,
कलांजली. हां, हां.
कारण शेवटपर्यंत बुट्टी येणार, याला टू थाउजंड बुट्टी म्हणतात. खूप सुरेख कलर आहे. ही सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट सिल्कमध्ये Paithani बनवलेली आहे.
सॉफ्ट सिल्कमध्ये.
काठ हे पैठणीचे आहेत. सॉफ्ट सिल्क म्हणजे एकदम सॉफ्ट आणि एकदम प्युअर सिल्क. नुसता हात फिरवला तरी रे हो, एकदम प्युअर प्युअर हँडलूम.
प्रेसची गरज नाही साडीला.
ही सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. याच्यामध्ये पण चार पाच कलर मिळतील. वरती बॉर्डर कमी असते, खालची पूर्ण Paithani बॉर्डर आहे.
हां.
बांगडी मोर Paithani बॉर्डर दिलेली आहे आणि शेवटपर्यंत बुट्ट्या येणार याला, स्टार्ट टू एंड.
Paithani बॉर्डर.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याला, असा ब्लाऊज येणार.
कॉन्ट्रास्टमध्ये.
पदराला गोंडे सुद्धा केलेले आहेत.
ह्याची काय रेंज आहे?
याची साधारण एकोणीस हजार पाचशे. या Paithani एकदम प्युअर हँडलूम, Puresilk आणि पदर पण छान दिलेला आहे.
मुनिया Paithani.
हे प्युअर हँडलूम,
प्युअर हँडलूममध्येच आहे.
मुनिया बॉर्डर म्हणतात याला. मुनिया म्हणजे पोपटाची चोच.
पोपटाची चोच. हां. पदर सुंदर सुंदर पदर आहे.
पदर पण सुरेख दिलेले आहे, दोन पोपट दिलेले आहेत.
हां. आणि ह्याची बुट्टी पण बारीक आहे अशी.
शेवटपर्यंत बुट्टी येणार, बारीक नाजूक बुट्टी आहे, कोयरी बुट्टी.
हां.
यात पण तुम्हाला पाच ते सात दहा कलर मिळतील.
आणि ह्याची रेंज काय?
याची रेंज साधारण पस्तीस हजार पाचशे.
पस्तीस हजार पाचशे.
हो, सोबर कलर मिळतील यामध्ये, डार्क कलर सुद्धा.
ही आहे.
बनारसमध्ये Banaras pure silk.
Pure silk.
हो, ही साधारण आपल्याला साडेतीन हजारापर्यंत मिळते.
साडेतीन हजार.
हो, आठ ते दहा कलर मिळतील. नाजूक बुट्टी आहे, छोट्या फंक्शनला पूजा वगैरे तर सुरेख पॅटर्न आहे बनारसमध्ये.
आणि याचा ब्लाऊज कसा आहे? प्लेनच आहे का?
सेल्फमध्ये ब्लाऊज येणार, प्लेन आणि प्लेन येणार. ब्रोकेटचा ब्लाऊज दिलेला आहे.
ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज आहे आणि शेवटपर्यंत बुट्टे येणार.
हां.
पदराला गोंडे सुद्धा आहेत.
गोंडे आहेत पदरात.
ही पटोलामध्ये, ही सेमी पटोला शेवटपर्यंत.
पटोला.
याच्यामध्ये Puresilk येतात.
हां.
Puresilk तीस पस्तीस हजारच्या पुढे जाते. ही त्याची कॉपी केलेली आहे.
कॉपी.
पटोला शेवटपर्यंत बुट्टे आहेत. याला डबल बुट्टी आहे. पदर पण सुरेख आहे. याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. ब्रोकेटचा ब्लाऊज दिलेला आहे याला. हा ब्लाऊज सेमी पटोला आहे. याच्यामध्ये प्युअर पटोला सुद्धा मिळेल तुम्हाला. साधारण एकोणीस वीस पासून सुरुवात होते आणि प्युअर हँडलूम पटोला पाहिजे असेल तर साधारण तीसच्या पुढे जाते.
आणि ह्याची काय रेंज आहे सेमीमध्ये?
ही चार हजार पाचशे.
चार हजार पाचशे.
ब्रोकेटमध्ये सेमी ब्रोकेट एकदम सॉफ्ट येणार.
ब्रोकेड.
वरची बाजू काट लहान असणार, खालची मोठी आहे.
हां,
त्याच्यामध्ये पदर पण सुरेख दिलेला आहे,
शायनिंग आहे साडीला एकदम.
खूप शायनिंग आहे. याच्यात पण आठ ते दहा कलर मिळतील आणि प्युअर सारखंच वाटणार.
हां,
त्याला इस्त्रीची गरज नाही, फक्त हात फिरवलं तर सरळ होतं.
प्युअर सारखं सरळ होते साडी.
एकदम सॉफ्ट आणि चापून चुपून बसणार अंगावरती.
आणि याचा ब्लाऊज कसा आहे?
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट
कॉन्ट्रास्टमध्ये
ब्रोकेटचा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे.
ब्रोकेटचा आहे. आणि याची काय रेंज आहे?
ही साधारण साडेतीन पर्यंत.
साडेतीन.
Pure Paithani, pure handloom.
pure
ह्याचा पदर एकदम वेगळा दिलेला आहे, शाही पदर म्हणतात त्याला,
मस्त आहे. वेगवेगळ्या कलरचे मोर आहेत ना?
शाही पदर. हो, एकदम वेगळे मोर असतात.
हां,
शाही पदर आणि प्युअर हँडलूम, मागे धागे सुद्धा दिसत नाही.
दिसणार नाहीत. हो,
आणि हा पैठणीचा मेन कलर, पैठणीचा मेन कलर म्हणजे या कलरला पैठणीचा मेन कलर म्हणतात.
पैठणीचा कलर म्हणतात. हो,
सुरेख एकदम साडी. हे साधारण अठरा हजार पाचशे या रेंजपासून सुरुवात होते. प्युअर हँडलूम, प्युअर रेशम
अठरा पाचशेपासून स्टार्ट,
अठरा पाचशे पासून सुरुवात होते. याच्यामध्ये तुम्ही जसं घेताल बनवून सुद्धा आपण देऊ शकतो.
तशी प्राईज वाढत जाणार. अच्छा, ही बनवून पण मिळेल आपल्याला.
हो, आमच्या येवल्या येवल्या ब्रँचमध्ये हँडलूम्स पूर्ण आहेत, लूम्स आहेत.
हां.
तिकडं ऑर्डर दिल्याने बनवून मिळेल तुम्हाला. तुम्हाला जो कलर हवा तो मिळेल.